नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्टिंग आउटबाबत एक अपडेट आलेला आहे. त्यानंतर अंतिम रिझल्ट तुमचा जाहीर करण्यात येईल. परीक्षेची सध्या काय परिस्थिती आहे ही सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीकडून घेण्यात आलेल्या राज्यसेवा परीक्षेची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर अंतिम गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे. परंतु त्यापूर्वी या परीक्षेतून किंवा पद नको असल्यास ऑप्टिंग आउट या पर्यायाची निवड करण्यासाठी एम पी एस सीने उमेदवारांना मुदत दिली आहे. या मुदतीची अंतिम तारीख सत्तावीस मार्च होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ऑप्टिंग आउटमधून बाहेर पडण्यासाठी काही उमेदवारांकडून थेट पैशाची मागणी केली जात असल्याचा प्रकार दोन ते तीन उमेदवारांनी सिविक मिररपुढे कथन केला. तसेच पदासाठी बोली लावली जात असल्याची माहितीही उमेदवारांनी सांगितली. सर्वसाधारण यादीमध्ये नाव आलेल्या उमेदवाराला त्यांच्याकडे असलेल्या पदापेक्षा खालच्या वर्गाचे पद मिळाले असेल तर तो ऑप्टिंग आउट हा पर्याय वापरून स्पर्धेतून बाहेर पडू शकतो. परंतु असे करताना शेवटच्या क्षणापर्यंत प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांकडून काही आर्थिक लाभ मिळतोय का याची वाट पाहिली जात असल्याचे दिसून आले. तसेच एखाद्या उमेदवाराने पद सोडले तर आपल्याला सरकारी नोकरी मिळेल अशी आशा अनेकांना असते. हातातोंडाशी आलेला घास जाऊ नये असे त्या उमेदवारासह कुटुंबियांना वाटते. त्यामुळे ते पैसे मोजण्याची तयारी ठेवण्यात असल्याची चर्चा स्पर्धा परीक्षा क्षेत्रात चांगलीच रंगली आहे. ज्या उमेदवाराकडे एक पद असताना त्यापेक्षा खालील वर्गाचे पद त्यांना मिळाले असेल तर ते ऑप्टिंग आउट का करत नाही याची चौकशी करण्यात यावी. तसेच एक उमेदवार एक पद या पद्धतीने आयोगाने धोरण तयार करायला पाहिजे. संविधानाने उमेदवारांना कितीही परीक्षा देण्याची संधी दिली असली तरी त्याला एकच पदावर काम करावे लागते. पण जर एकच उमेदवार सहा ते सात पद घेत असेल आणि एक पद जॉईन करत असेल तर बाकीचे पद रिक्त राहतात आणि इतर उमेदवारांचे नुकसान होतं. त्यामुळे एम पी एस सीने याबाबत कडक धोरण तयार करणे आवश्यक आहे, अशी मागणी आता उमेदवाराकडून जोर धरू लागली आहे. ऑप्टिंग आउट करून दुसऱ्या उमेदवाराला नोकरी मिळण्यासाठी संबंधित उमेदवाराने पैसे मागितल्याचा आरोप केला जात आहे, परंतु याबाबत उमेदवाराकडे ठोस असे कोणतेही पुरावे नसल्याने आरोपींच्या पिंजऱ्यात उभे करता येणे शक्य नाही. मात्र पुरावे नसले तरी असे प्रकार घडत असल्याचे शंभर टक्के खरे असून यावर एम पी एस सीने नियंत्रण ठेवण्याची गरज असल्याचे स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांचे म्हणणे आहे. तुम्हाला माहीतच आहे, काल सत्तावीस मार्च ऑप्टिंग आउट करण्याची शेवटची तारीख होती. परीक्षेची सध्या परिस्थिती बघा. राज्यसेवेची अठरा जानेवारी रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाली. नंतर बघा, वीस मार्च रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर. सत्तावीस मार्चपर्यंत ऑप्टिंग आउट हा पर्याय निवडण्याची अंतिम मुदत. एकूण सहाशे तेवीस पदांसाठी पदभरती. ही परीक्षेची सध्या परिस्थिती आहे. न्यूजपेपरमध्ये आलेले हे डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.